सोळा जून रोजी परिमंडळ लोकशाही दिनाचे आयोजन नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सोळा जून परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन केले आहे त्यानुसार सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन साजरा दिन होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी दोन जूनपर्यंत आपली निवेदने सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत परिमंडळ एक कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ दोन नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाड प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम પરિમંડળ ત્રી ઉથળસર વર્તકનગર લોકમાન્ય સાવરકરનગર માજીવડા માનપાડા પ્રભાગ સમિતિ અંતર્ગત उपायुक्त कार्यालय माजीवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम नागरिकाने प्रथमत परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत